जगातला सर्वात प्रामाणिक प्राणी आणि वफादार प्राणी हा कुत्रा का समजला जातो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चक्क पुरामध्ये मालक बुडत होता आणि या कुत्र्याने मालकाचा जीव वाचवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, असे म्हणतात की जगातील सर्वात इमानदार प्राणी हा कुत्रा आहे. कुत्र्याच्या याच इमानदारीबद्दल असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा गाजतोय. सोशल मीडियावरती स्क्रोल करत असताना अनेक वेळा असे व्हिडिओ समोर येत असतात, ते पाहून आपण थक्क होऊन जातो. जिथे एक कुत्रा आपल्या मालकाचा जीव वाचवताना दिसतोय. व्हिडिओमध्ये परिस्थितीत एक कुत्रा आपल्या मालकाचा जीव वाचवताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक एक कार पूरसदृश्य परिस्थितीत बुडताना दिसते. एक व्यक्ती त्याच्या गाडीची काच फोडण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ पाहून असे वाटते की जणू ते कोणाचा तरी जीव वाचवण्याच्या प्रयत्नात आहेत. जवळच एक कुत्रा त्याच्या बुडणाऱ्या मालकाचा टी शर्ट बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. कुत्र्याच्या मालकाला भान दिसत नाही. शेवटी कुत्रा त्याच्या मालकाला पाण्यातून बाहेर काढल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे आणि बघता बघता चार लाखाहून अधिक लोकांनी हा पाहिला देखील आहे आणि हजारो लोकांनी कमेंट्स देखील केलेले आहे. कमेंट्स करताना एका युजर्सनं म्हटलेलं आहे, भाऊ प्राणी ही माणसापेक्षा चांगली असतात. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, प्राण्यांना समजून घ्या, त्यांना महत्त्व द्या. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये या कुत्र्याची वफादारी पाहिल्यानंतर मात्र खरोखरच जगातील सर्वाधिक प्रामाणिक प्राणी हा कुत्रा का समजला जातो हे पुन्हा पुन्हा वारंवार सिद्ध होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.